तर प्रभाग चौदामध्ये या ठिकाणी काही सर्वसामान्य नागरिक आपल्याबरोबर आहेत, त्यांचं काय मत आहे जाणून घेऊया. काय सांगाल मनपा निवडणुकीच्या संदर्भात, कसा काय प्रतिसाद आहे लोकांचा?
प्रभाग क्रमांक चौदामध्ये जे माजी महापौर विलासभाऊ इंगोले आहे, यांचं सतत काम खूप चांगले राहिलेले आहे आणि हे जनतेचे सदैव फेवरेट नगरसेवक राहिलेले आहे. हे एनी टाईम कुठं पण काही पण कुठली पण अडचण असो, कोणाच्या पाण्याचा प्रॉब्लेम असो, कोणाच्या घरी काही पण झालेलं असो, हे एनी टाईम तिथं उपस्थित राहतात. तर आमचं मत एवढंच आहे की हे मत विकासाला जाणार आणि विलासभाऊला जाणार आणि आम्ही विलासभाऊला प्रचंड मताने विजयी करणार, बस हेच आमचं मत आहे.
काय सांगाल आताची जुन्या वस्तीच्या आपल्या प्र जवाहर गेट परिसराची कंडिशन पाहता कुठले कुठले प्रश्न प्रलंबित आहे आणि कोणत्या कुठल्या घटकावर काम होणं आवश्यक आहे? काय
सध्याच्या परिस्थितीमध्ये लोकांना गरजेच्या ज्या मूलभूत गरजा असतात, जसं पाणीचं झालं, रोड काँक्रीटीकरण झालं, हे जवळपास सगळ्या सुविधा झालेल्या आहे. पण आता अशा काही सुविधा की ज्याच्यावर पूर्ण अमरावतीचं लक्ष केंद्रित आहे, ते म्हणजे जे कचरा रस्त्यावर पडला असतो त्याच्यावर जास्ती केंद्रित करणं गरजेचं आहे. मोकाट कुत्र्यांचे बरेचसे प्रकरणं ऐकल्या मध्यंतरी की कुत्रे चावतात, त्याच्यानंतर गरिबांना बरोबर जे दवाखान्यापर्यंत उपलब्धता हवाला असा म्हणजे असायला हवी होती, मेडिकल ट्रीटमेंटसाठी आहे, इमर्जन्सीसाठी आहे, अशा बऱ्याचशा सुविधा गेटच्या आतमध्ये पण असाव्या आणि अमरावतीमध्ये सुद्धा असाव्या असं मला वाटतं. एक दबंग नेता म्हणून विलास भाऊनी किंवा बुधवाऱ्यातल्या परकोटातला एक इतिहास आहे की इथे हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई हे सगळेजण प्रचाराला सोबत उतरतात. कुठल्याही प्रकारचा जातीवाद नाही आणि कुठल्याही प्रकारच्या राजकारणामध्ये हम हिंदू है हम मुसलमान है हा जातीवाद कधी ठेवल्याच गेलेला नाही आहे. त्यांच्याकडे सणाला आम्ही जातो, आमच्याकडे सणाला ते येतात, आमच्या मंदिरात दर्शनाला ते येतात, ते आमच्या आम्ही त्यांच्याकडे जातो. अशा प्रकारचा एक जातीवाद न करता खूप प्रेमाने आणि खूप आनंदाने ही निवडणूक लढल्या जाऊन राहिलेली आहे. आणि यावेळेला विनंती अशी आहे की प्रभागामध्ये विलास भाऊला यासोबत जे तीन कॅन्डिडेट अजून उभे आहे, जसे सुरेश रतावांची पत्नी ललिताताई आहेत, सुनीताताई भेले आहेत, प्रोफेसर संजय शिरभाते आहेत आणि स्वतः विलासभाऊ इंगोले आहे, हे पॅनेल जर निवडून आलं तर अजून विकास जबरदस्त होईल असे सगळ्यांचा आत्मविश्वास आहे आणि त्या विश्वासासाठीच हा लढा आहे. म्हणून सर्वधर्मीय लोक, कुठल्याही पंथातले लोक सध्या विलासभाऊशी खूप ठामपणे उभे आहे आणि तुम्ही बघू शकता आताही विलासभाऊनी न बोलवता कमीत कमी साडेतीनशे ते चारशे लोक न बोलवता बाहेरगावचे असो इथले असो हे येऊन विलासभाऊशी जुळून पूर्ण प्रभागातले वोटिंग काढण्यापासून तर या निवडणूक संपेपर्यंत मदत करतात. एक दबंग नेता म्हणून, एक जमिनीतला नेता म्हणून, एक गोरगरिबांचा नेता म्हणून, एक कुठल्याही समाजाचा नेता म्हणून नेहमीच विलास इंगोले पुढे आलेला आहे आणि परमेश्वर त्यांना अशी शक्ती देव आणि असेच सत्कार्य, चांगले कार्य, गरिबांचे कार्य त्यांच्या हाताने हो, ही ईश्वरचरणी प्रार्थना मी करतो. धन्यवाद.
विलास भाऊंचं या ठिकाणी बराचसा प्रचारामध्येच नाही तर अजूनही तेवढंच अस्तित्व कायम आहे, तेवढेच लोकांचा त्यांना प्रतिसाद या ठिकाणी पाहायला मिळतो आहे. प्रभाग क्रमांक चौदामधून जवाहरगेट प्रभागामधून पब्लिकचा रिव्ह्यू आपण या ठिकाणी घेतला. आपण विदर्भ न्यूजच्या माध्यमातून असाच प्रभाग दौरा सुरू ठेवणार आहोत. पाहत राहा the Vidarbha news.